khanapur atapadi विसापूर विधानसभा मतदारसंघातील महायुतीचे अधिकृत उमेदवार suhas babar यांनी आता हायटेक प्रचाराला सुरुवात केली आहे. मतदारसंघाच्या बाहेरील परराज्यात असणाऱ्या तसंच परगावी असणाऱ्या व्यावसायिकांशी, मतदार बांधवांशी ते व्हिडिओ कॉलद्वारे संवाद साधतात. या हायटेक प्रचार कार्यात देखील त्यांना उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळतो. यामध्ये छत्रपती संभाजीनगर येथे स्थित असणारे khanapur atapadi विसापूर सर्कलमधील गलाई बांधवांनी एकत्रित येऊन महायुतीचे उमेदवार सुहास भैया बाबर यांना पाठिंबा दिला. बैठक सुरू असताना सुहास भैयाने व्हिडिओ कॉलवरून सर्वांशी संवाद साधला. आजपर्यंत स्वर्गीय अनिल भाऊंनी आमच्यासाठी खूप केलंय. गावी पाणी आणल्यामुळे आम्ही आता निश्चित आहोत. भाऊंची परतफेड करण्याची जबाबदारी आता आमची असून सुहास भैया तुम्ही भरघोस मतांनी विजयी होणारच याची आम्हाला खात्री असल्याचं गलाई बांधवांनी सांगितलं. दिल्ली येथे स्थित असणारे khanapur atapadi विसापूर सर्कलमधील गलाई बांधवांनी एकत्रित येऊन महायुतीचे उमेदवार सुहास भैया बाबर यांना पाठिंबा दिला. तिथे ही बैठक सुरू असताना सुहास भैयांनी व्हिडिओ कॉलवरून सर्वांशी संवाद साधला. आम्ही आजपर्यंत स्वर्गीय अनिल भाऊंच्या सोबत होतो, तसेच इथून पुढे तुमच्यासोबत ठामपणे राहू अशी ग्वाही सर्वांनी दिली. लवकरच आम्ही सर्वजण गावी येत असून धनुष्यबाण घरोघरी पोहोचवण्यास आम्ही मदत करू असं बांधवांनी सांगितलं. पुणे येथे स्थित असलेल्या khanapur मतदारसंघातील मतदारांनी एकत्रित येऊन पुणेमधील बाबर प्रेमी आहेत हे दाखवून दिलं. यावेळी suhas babar यांनी व्हिडिओ कॉलवरून सर्व जमलेल्या सर्वांनी वीस तारखेला गावाकडे येऊन मतदान धनुष्यबाण या चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड मतांनी निवडून द्यावं असं आवाहन त्यांनी केलं. यावेळी दिलीपांना व कळंबी गावातील मान्यवर उपस्थित होते.